रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो, ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवरूपतो.
तेज तम अंश पर वन्यजीवी कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी.
इंद्रजीवी जंब पर.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज श्री गणरायाचे पूजन करून जनविकास क्रांती सेना या राजकीय पक्षाचं कामकाज सुरुवात करण्यात येत आहे. आमचा एकच ध्यास आहे की सोलापूरचा विकास, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचा विकास, त्यानंतर संपूर्ण देशाचा विकास. अशा पद्धतीने सोलापूरमध्ये प्रशासन असो किंवा सरकार असो, मूलभूत गरजा रस्ता, पाणी, ड्रेनेज आणि लाईट या सुविधा पूर्णपणे पुरवणे आमचा पहिला अजेंडा राहणार आहे. त्याचबरोबर आमच्या जनविकास क्रांती सेनेच्या माध्यमातून संघटना बांधणीचे काम संपूर्ण आमचं मुख्य केंद्रबिंदू आहे महानगरपालिका निवडणुका. त्याचबरोबर ज्या ग्रामीण नगरपालिका, नगर परिषदा, पंचायत समिती, ग्रामपंचायत या निवडणुका जाहीर झाल्या आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आमचा उमेदवार उभे करून यशस्वी करण्याचा किंवा विजय प्राप्त करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आज ज्या संपूर्ण कुठल्याही कार्याला शुभारंभ करताना गणरायाचे पूजन करतो, त्याप्रमाणे गणरायाचे पूजन करून आम्ही प्रारंभ करत आहोत. काल दोन दिवसापूर्वी आम्हाला महाराष्ट्र शासनाचा निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य आयोगाचा प्रमाणपत्र दा प्राप्त झालेलं आहे. माझ्यासोबत आमचे उपाध्यक्ष श्रीखंडे साहेब आहेत, सेक्रेटरी मुन्नाथ कारमपुरी, सदस्य रेखाताई अडकी, त्याचबरोबर विठ्ठल कुराडकर, त्याचबरोबर आमचे प्रशांत जक्का आणि सर्व माझ्या माता भगिनी मिळून आम्ही एक चंग बांधलाय की सोलापूर हा विकास कसा होत आहे पाहू होत नाही पाहूया, आणि त्याचबरोबर सोलापूरच्या विकासामध्ये कोण आडवा यायचा प्रयत्न केला तर त्याचा गणरायाने बघून घ्यावं आणि आम्ही विकास करणार म्हणजे करणारच. त्या विकासासाठी आमचा जीव गेलेला चालेल अशा प्रकारचा प्रयत्न ना आजपासून कार्याला प्रारंभ करत आहोत आणि या प्रारंभाला गणेशाने आम्हाला सर्वांना आशीर्वाद देऊन या कार्यामध्ये यशस्वी करावा असं प्रार्थना करतो. जय भवानी.
जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जनक्रांती विकास संघटनेचा, जन- जनविकास क्रांती सेनेचा.
प्राप्त झालेले आहे. आज विष्णू महाराज कारमपुरी असंख्य संघर्षातून ज्यांनी गोरगरिबांना, वंचितांना न्याय मिळवून देण्याचं काम करत आलेले आहे, इथून पुढेही करत आलेले आहे. त्या अविरत सेवेमध्ये त्यांना एक राजकीय पाठबळ अ, लाभावं आणि या राजकीय पाठबळातून अजून गोरगरिबांची सेवा त्यांच्या हातून घडावी या उद्देशाने त्यांनी एक पार्टी रजिस्ट्रेशन करायचं ठरवलं आणि जनविकास क्रांती सेना या नावानं अ, पार्टी रजिस्टर्ड केली. या पार्टीचं रजिस्ट्रेशन पूर्ण होऊन आज आपल्याला प्रमाणपत्र प्राप्त झालेलं आहे आणि या आनंदाच्या क्षणी मी आमच्या सर्व टीमच्या वतीनं आम्ही विष्णू महाराज कारमपुरी यांचा आज हा छोटाखानी सत्कार करतोय. इथून भावी त्यांच्या वाटचालीस, राजकीय कारकिर्दीस अ, चंद्राप्रमाणे, अ, पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे फुलत जावं, त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये त्यांना यश, समृद्धी, कीर्ती प्राप्त हो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्वांच्या वतीनं आणि माझ्या वैयक्तिक विक्रम कसबे याकडून त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि इथून पुढील वाटचालीस त्यांना हा जो आज जी पेनाची शक्ती आहे ती सर्वात मोठी शक्ती आहे. आज तलवारीचं युद्ध बंद झालेलं आहे आणि पेनाचं युद्ध चालू झालेलं आहे. तर मी त्यांना प्रतिकात्मकरित्या हा पेन देऊन त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि सत्कार करतो.
बरोबर.
तुम्हाला साहेब.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.